बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार. मग मुख्यमंत्री काय करतायत? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा, शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः. बावनकुळ्यांना कशाला पाठवताय? बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं 2 दिवसात मी काढतो आहे. बावनकुळ्यांच्या, मी परत रिपीट करतो, बावनकुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी 2 दिवसात बाहेर काढतो आहे. जाऊ द्या आठवडा, हा होते फाईल तयार, तुम्ही त्यांना पाठवताय. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
संजय राऊतला माझं म्हणणं आहे, उद्या त्यांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी, शेतकऱ्याचं कर्जमाफ करून द्यावं. माझ्या ॲफिडेविटमध्ये माझी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त निघाली ती संजय राऊतनी पूर्ण घेऊन टाकावी. त्यामुळं त्यांना माझी खुली ऑफर आहे, उद्या या रजिस्ट्री करायला आणि तुम्ही किंमत लावा आणि घेऊन टाका आणि कर्जमाफीची घोषणा करून टाका आणि कर्जमाफी करून टाका लोकांची. खरं तर बोल एवढेपणा आहे, भ्रष्टाचाराला आम्ही कधी थारा दिली नाही, भ्रष्टाचार आमच्या ब्लडमध्ये नाही. त्यामुळं त्यांची काही फक्त बोलाच्या भात आहे, बोलाची कडी आहे, तोंडाच्या वाफा आहे. आमचा कधी भ्रष्टाचार विषय नाही आहे. त्यामुळं त्यांना काय काय काढायचं ते काढू दे. माझं तर खुलं चॅलेंज आहे, त्यांनी लवकर काढलं पाहिजे.
Bureau report, HN Network.